सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मित्रांनो, राहुल गांधी यांनी केंद्रीय निवडणूक आयोगावर म्हणजे इलेक्शन कमिशनवर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत अनियमितता आणि गैरवापर झाल्याचा आरोप केलेला आहे. त्यांनी विशेषतः मतदार यादीतील गोंधळ, बनावट मतदान आणि निवडणूक आयोगाच्या प्रक्रियेच्या पारदर्शकतेबाबत बांधवांनो प्रश्न उपस्थित केलेले आहेत. या आरोपांना उत्तर देताना निवडणूक आयोगाने राहुल गांधी यांच्या पत्रकार परिषदेला नव्या बाटलीतली जुनी दारू असे संबोधलेले होते. याचा अर्थ असा होतो की त्यांचे आरोप नवीन नसून यापूर्वी अशाच प्रकारचे दावे सन्माननीय राहुल गांधी यांनी केलेले आहेत आणि ते निराधार आहेत असं आयोगाचं म्हणणं आहे. याच विषयाला अनुसरून काही मुद्देसूद मांडणी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करायची आहे. याच विषयावरती आपल्याला चर्चा करायची आहे. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसेच Avinash Mohite official YouTube channel. मित्रांनो, या फेसबुक पेजवरती, या यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. एवढी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना करतो. बांधवांनो, राहुल गांधी यांनी दावा केला आहे की महाराष्ट्रातील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान जवळपास एक कोटी नवीन मतदार अचानक समाविष्ट झाले, जे संशयास्पद आहे. त्यांनी मतदार यादी डिजिटल स्वरूपात उपलब्ध करून देण्याची आणि त्यात पारदर्शकता आणण्याची मागणी सुद्धा केलेली आहे. मित्रांनो, निवडणूक आयोगाने योग्य पद्धतीने काम न केल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केलेला आहे. मतदान केंद्रावरील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याची मागणी सुद्धा राहुल गांधी यांनी केलेली आहे. निवडणूक आयोगावर मॅच फिक्सिंग आणि मतांची चोरी केल्याचा गंभीर आरोप सन्माननीय राहुल गांधी यांनी केलेला आहे. बांधवांनो, राहुल गांधी यांनी सातत्यानं निवडणूक आयोगाच्या निष्पक्षतेवर प्रश्न उपस्थित केलेला आहे, विशेषतः बिहार आणि महाराष्ट्रातील निवडणुकांबाबत. त्यांनी आयोगावर भाजपला मतदान केल्याचा आरोप केला आणि मतदार यादीतील गोंधळ आणि फर्जी मतदानाबाबत पुरावे असल्याचा दावा केलेला आहे.
मित्रांनो, निवडणूक आयोगाने राहुल गांधी यांच्या आरोपांना निराधार आणि बेजबाबदार संबोधले. त्यांना नव्या बाटलीतली जुनी दारू असे म्हटलेलं आहे. आयोगाने यापूर्वीही अशा प्रकारचे आरोप मित्रांनो खोडून काढल्याचं साफ सांगितलेलं आहे. परंतु राहुल गांधी यांनी केलेले दावे हे दोन हजार अठरा मध्ये कमलनाथ यांनी केलेल्या आरोपांसारखेच असल्याचं नमूद सुद्धा केलेलं आहे. मित्रांनो, आयोगाच्या सूत्रांनी सांगितले की राहुल गांधी यांनी त्यांच्या आरोपांबाबत औपचारिक तक्रार दाखल केलेली नाही किंवा आयोगाशी भेटीची वेळ सुद्धा मागितलेली नाही. संविधानिक संस्था केवळ लेखी तक्रारींवरच औपचारिक उत्तर देऊ शकते असं साफ साफ आयोगाने म्हटलेलं आहे. मित्रांनो, राहुल गांधी यांनी मतदान केंद्राच्या सीसीटीव्ही फुटेजची मागणी सुद्धा केलेली होती. यावर आयोगाने सांगितले की निवडणूक याचिकेच्या संदर्भामध्ये उच्च न्यायालयात अशा फुटेजची तपासणी होऊ शकते. मतदारांच्या गोपनीयतेचे रक्षण करण्यासाठी आणि निवडणूक प्रक्रियेची अखंडता राखण्यासाठी हा नियम महत्त्वाचा आहे. काँग्रेसच्या बूथ एजंट्सवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आयोगाने असा दावा केला आहे की राहुल गांधी यांच्या आरोपांमुळे अप्रत्यक्षपणे काँग्रेसच्या बूथ लेव्हल मतदान एजंट्स आणि मतमोजणी एजंट्सच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे, कारण त्यांनीच मतदान आणि मतमोजणी प्रक्रियेची पडताळणी केलेली होती हे राहुल गांधी यांनी लक्षात घ्यायला हवं. मित्रांनो, आयोगाने देशभरातील दहा पॉईंट पाच लाख बूथ लेव्हल अधिकारी, पन्नास लाख मतदान कर्मचारी आणि एक लाख मतमोजणी निरीक्षक यांच्या प्रामाणिकपणा आणि मेहनतीवर राहुल गांधी यांच्या आरोपांमुळे संशय निर्माण होत असल्याचं सांगितलेलं आहे. बांधवांनो, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी राहुल गांधी यांच्या समर्थनार्थ पत्रकार परिषद सुद्धा घेतलेली आहे आणि निवडणूक आयोगाने वस्तुनिष्ठ उत्तरे देण्याऐवजी टाळाटाळ केल्याचा आरोप केलेला आहे. त्यांनी महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम आणि अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी किरण कुलकर्णी यांची नार्को टेस्ट करण्याची मागणी सुद्धा केलेली आहे, जेणेकरून मतांच्या चोरीचे सत्य जगासमोर येईल, महाराष्ट्रासमोर येईल, जनतेसमोर येईल. मित्रांनो, भाजप नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधींच्या आरोपांना हास्यास्पद ठरवत त्यांनी जनतेची दिशाभूल केल्याचा आरोप केलेला आहे. मित्रांनो, त्यांनी निवडणूक आयोगाला क्लीन चिट दिलेली आहे आणि राहुल गांधी यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना मुद्देसूद उत्तर देण्याऐवजी बांधवांनो राहुल गांधी यांच्यावरती टीका केल्याचा दावा काँग्रेसनं केलेला आहे.
हे सारे प्रश्न राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाला विचारले होते. मग महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या प्रश्नांना उत्तर देण्याची गरज काय आहे? मित्रांनो, काँग्रेसने निवडणूक आयोगाला मतदार यादी पारदर्शकपणे उपलब्ध करून देण्याची आणि सीसीटीव्ही फुटेज तपासण्याची मागणी केलेली आहे. त्यांनी आयोगाच्या एकूण प्रक्रियेवरती शंका उपस्थित केलेली आहे. सन्माननीय राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाच्या निष्पक्षतेवर आणि कार्यपद्धतीवर सातत्यानं बांधवांनो प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. विशेषतः महाराष्ट्र आणि बिहार बिहारच्या निवडणुकांबाबत निवडणूक आयोगाने त्यांच्या आरोपांना नव्या बाटलीतली जुनी दारू असे संबोधून निराधार आणि बेजबाबदार ठरवलेले आहे. बांधवांनो, आयोगाने औपचारिक तक्रारींची मागणी केलेली असून सीसीटीव्ही फुटेज आणि मतदार यादीबाबत कायदेशीर प्रक्रियेचे पालन करण्याचे स्पष्ट सुद्धा केलेले आहे. या वादामुळे निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेबाबत आणि आयोगाच्या विश्वासार्हतेबाबत मोठी चर्चा सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. बांधवांनो, या सर्व माहितीविषयी तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट बॉक्समध्ये आपण आपलं मत व्यक्त करायला विसरू नये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा आपल्या अविनाश मोहिते ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा अशी विनंती आपणाला या माध्यमातून करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान, जय भारत मित्रांनो.